मित्रांनो, देशभरात कुठेही ड्रायव्हिंग लायसन्स काढायचे असेल तर ती एक मोठी वेळखाऊ प्रक्रिया आहे, कारण एकदा अर्ज केला की आपल्याला सतरा वेळा RTO ला फेऱ्या माराव्या लागतात, अनेक फॉर्म भरावे लागतात. तसेच ड्रायव्हिंग लायसन्सच्या प्रक्रियेच्या गुंतागुंतीमुळे किती भ्रष्टाचार होतो ते काही वेगळं सांगायची गरज नाही. पण आता या सर्व त्रासदायक प्रक्रियेला तोंड देण्यासाठी केंद्र सरकारच्या रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्रालयाने नुकताच एक नवीन जी आर काढला आहे आणि या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत, ज्यामुळे ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्याची प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात सुलभ होईल आणि हे बदल एक जून दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहेत. आणि हे बदल नक्की काय आहेत आणि कशा पद्धतीमध्ये आपण सहजपणे ड्रायव्हिंग लायसन्स मिळवू शकतो हे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊया. त्याआधी अगोदर वाहतुकीच्या नियमांमध्ये काय काय बदल महत्त्वाचे झाले आहेत आणि वाहतुकीचे नियम मोडल्यास काय आणि किती प्रकारचा दंड होऊ शकतो ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. नमस्कार, माझे नाव अमर जगताप आणि तुमचे पुन्हा स्वागत आहे Marathi Gyaan चॅनलवरती. आणि जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, रस्त्यावरती दुचाकी किंवा चारचाकी गाडी चालवताना वाहतुकीचे अनेक नियम पाळावे लागतात, नाहीतर हजारो रुपयांचा दंड भरावा लागतो. वाहतुकीचे नियम न पाळणारेही बरेच लोक असतात ज्यांना नियमांची बिलकुल पर्वा नसते आणि नियमांचे उल्लंघन नेहमी सुरूच असते. पण आता अशा लोकांवर कारवाई करण्यासाठी पोलीस यंत्रणा अधिक कडक करण्यात येणार आहे. एक जून पासून नवीन वाहतूक नियम लागू होत आहेत आणि या नियमांचे उल्लंघन केल्यास तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो, ज्यामुळे वाहन चालकांच्या अडचणी वाढू शकतात. सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून म्हणजेच RTO कडून नवीन नियम जारी केले जाणार आहेत. यामध्ये एक जून दोन हजार चोवीस पासून नवीन नियम लागू होणार आहेत. कमी वयाच्या व्यक्तीने वेगात वाहन चालवल्यास मोठा दंड भरावा लागेल. नियमानुसार आता एखाद्याने अतिवेगाने गाडी चालवली तर त्याला एक हजार ते दोन हजार रुपये दंड भरावा लागेल. वाहन चालवताना ड्रायव्हिंग लायसन्स खूप महत्त्वाचे बनले आहे. अल्पवयीन व्यक्तीने वाहन चालवल्यास मोठा दंड आकारला जाईल. अठरा वर्षापेक्षा कमी वयाचे लोक वाहन चालवताना आढळल्यास त्यांना पंचवीस हजारापर्यंतचा दंड भरावा लागतो. याशिवाय वाहन मालकाचे ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा रद्द होऊ शकते आणि अल्पवयीन व्यक्तीच्या वयाची पूर्ण पंचवीस वर्षे होईपर्यंत कोणताही त्यांना परवाना दिला जाणार नाही. तसेच अल्पवयीन मुलाच्या वडिलांना अटक आणि पंचवीस हजार रुपयांचा दंड होऊ शकतो आणि इथे मात्र तुम्हाला निबंध लिहून सुटका मिळणार तर नाहीच नाही. अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या व्यक्तीला एक हजार ते दोन हजार रुपयाचा दंड भरावा लागू शकतो. तसेच लायसन्स शिवाय गाडी चालवल्यास पाचशे रुपये, हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये आणि सीट बेल्ट न लावल्यास शंभर रुपयाचा दंड भरावा लागेल. आता येऊया मेन मुद्द्यावरती की RTO मध्ये न जाता म्हणजे RTO मध्ये ड्रायव्हिंग टेस्ट द्यायला न जाता ड्रायव्हिंग लायसन्स कसं मिळू शकतो ते.
चला जाणून घेऊया. कारण माझ्या आजूबाजूला असे काही लोक आहेत की जे आर टी ओला न जाता ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी खूप उतावीळ आहेत आणि ही बातमी ऐकून नवीन गाडी सुद्धा पाहायला सुरुवात केली. पण हे सर्व जरी खरे असलं तर याची अंमलबजावणीसाठी मात्र खूप वेळ लागणार आहे. एक जून पासून सर्वात मोठा बदल म्हणजे तुम्हाला यापुढे प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ओ मध्ये तुमची ड्रायव्हिंगची चाचणी द्यावी लागणार नाही. त्याऐवजी तुम्ही जवळच्या आर टी ओ प्रमाणित खाजगी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये परीक्षा देऊ शकता. यामुळे ड्रायव्हिंग लायसन्स मिळवणे खूप सोपे होणार आहे. पण तुम्हाला ही परीक्षा कोणत्याही खाजगी ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटरमध्ये देता येणार नाही. आर टी ओने यासाठी काही नियम बनवले आहेत आणि जे खाजगी ड्रायव्हिंग सेंटर या अटींची पूर्तता करतील त्यांनाच आर टी ओ कडून एक प्रमाणपत्र मिळेल आणि तेव्हाच यासारख्या आर टी ओ प्रमाणित ड्रायव्हिंग सेंटरमध्ये आपण आपली लर्निंग लायसन्ससाठी अप्लाय करू शकतो आणि याच ठिकाणी ड्रायव्हिंगची टेस्ट देऊन तुम्ही तुमचे परमनंट म्हणजे पक्के लायसन्स सुद्धा मिळवू शकता. या सर्व अटींची पूर्तता खाजगी ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटरला पूर्ण करण्यासाठी आणि त्यानंतर आर टी ओ कडून प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नक्कीच थोडा वेळ जाईल. म्हणून जे लायसन्स नसताना ही बातमी ऐकून गाडी पाहणाऱ्यांनो जरा थोडं थांबा. पण खाजगी ड्रायव्हिंग सेंटर्सला आर टी ओ कडून प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोणत्या अटींची पूर्तता करावी लागेल, चला जाणून घेऊया. ड्रायव्हिंग ट्रेनिंगसाठी खाजगी ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटरकडे काही प्रमाणात जमीन असणे आवश्यक आहे, जसे की दुचाकी वाहनांसाठी एक एकर आणि चार चाकी वाहनांसाठी दोन एकर जमीन आवश्यक आहे. ड्रायव्हिंग सेंटरच्या कर्मचाऱ्यांकडे हायस्कूल डिप्लोमा आणि कमीत कमी पाच वर्षांचा ड्रायव्हिंग शिकवण्याचा अनुभव आणि कम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तसेच ड्रायव्हिंग ट्रेनिंगचा काळ निश्चित केला आहे. हलक्या मोटर वाहनांसाठी म्हणजेच कार आणि स्कूटरसाठी ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी एकोणतीस तास म्हणजेच चार आठवड्यांपेक्षा जास्त ट्रेनिंग देणे आवश्यक आहे. जड मोटार वाहनांसाठी म्हणजेच ट्रक आणि बससाठी ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी अडतीस तास म्हणजे सहा आठवड्यांपेक्षा जास्त ट्रेनिंग देणे आवश्यक आहे. पण मग ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्याची प्रक्रिया जर सोपी झाली असेल तर मग लायसन्ससाठी सुरुवातीला कुठे अर्ज करावा लागेल? अर्ज प्रक्रियेत बदल होतील का? ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अर्ज प्रक्रियेत कोणताही बदल नाही, तो पूर्वीसारखाच राहील. अर्जदार रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट परिवहन dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज सबमिट करू शकता आणि नंतर जवळच्या अधिकृत ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटरला जाऊन लर्निंग लायसन्ससाठी अप्लाय करू शकता. मग अशी पण लोक आहेत की जे चोरून लपून ड्रायव्हिंग लायसन्स विना गाडी चालवत आहेत आणि त्यांना असं वाटतं की त्यांना काहीही होऊ शकत नाही आणि जर पोलिसांनी पकडले तर फक्त पन्नास शंभर रुपये देऊन आपण निघू शकतो. पण जर ड्रायव्हिंग लायसन्स विना काही नसताना पण जर ड्रायव्हिंग लायसन्स नसताना काही अपघात घडला आणि जर त्या अपघातामध्ये जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर सरळ सरळ खुनाच्या गुन्ह्याखाली त्या व्यक्तीला अटक होऊ शकते. तसेच वाहतूक पोलिसांकडून मोटार वाहन कायद्याच्या कलम तीन ऑब्लिक एकशे एक्क्याऐंशीच्या कायद्यानुसार पोलीस पाच हजार रुपयापर्यंतचे चलन होऊ शकते आणि विमा कंपनी तुमचा क्लेम कधीच ऍक्सेप्ट करणार नाही.
त्यामुळे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स असणे कधीही चांगलेच असते. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.